नमस्कार. मंदिरात गाभाऱ्यात प्रवेश केल्यानंतर सर्वात पहिले दिसते ते कासव. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की देवळात देवाच्या पुढे कासव का असतो? धार्मिक ग्रंथात किंवा पुराणात त्याचे काय महत्त्व आहे? अनेक ठिकाणी तुम्ही पाहिले असेल देवळापुढे कासव असतो. अनेकांच्या देवघरातही देवाच्या पुढे कासव असतो. तर आज आपण याच विषयीची माहिती जाणून घेणार आहोत. कासव हे मंदिरात असण्यामागे दोन कारणे सांगितली जातात. पहिले कारण आध्यात्मिक आहे. श्री विष्णूंच्या आशीर्वादामुळे प्रत्येक मंदिराच्या गाभाऱ्यासमोर कासव असते. कासव हा प्राणी सत्वगुण प्रधान असतो. कासवाला त्यामुळे ज्ञानही प्राप्त होत असते. याच ज्ञानामुळे कासवाला स्वतःची कुंडलिनी जागृत व्हावी अशी इच्छा निर्माण झाली. कासवाने श्री विष्णूंची प्रार्थना केल्यावर त्यांनी कासवाला मंदिरात स्थान प्राप्त होण्याचा आशीर्वाद दिला. काही मंदिरांमध्ये कासवाची मान वर उचललेली दिसते. मान वर उचलणे म्हणजे कुंडलिनी शक्ती जागृत झालेली होती अशी आख्यायिका प्रचलित आहे. तर दुसरे कारण म्हणजे कासव हे शांततेचे व दीर्घायुष्याचे प्रतीक आहे, ज्यामुळे कासव आपले सर्व अवयव आत घेऊन बाह्य गोष्टींपासून स्वतःचे रक्षण करतो. त्याचप्रमाणे मानवानेही देवासमोर जाताना राग, क्रोध, मत्सर, लोभविकार आवरूनच देवळात प्रवेश करावा व देवाचे दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. कासव हे शांत असते. ते जमीन आणि पाणी दोन्ही ठिकाणी राहू शकते. कासवाची नजर ही तीक्ष्ण असते. कासवाचे हेच गुण मानवी जीवनासाठी अत्यंत आवश्यक असतात. योगशास्त्रामध्ये कुर्मासन हे मनशांतीसाठी केले जाते. हिंदू धर्मात एक कथा सांगितली जाते. यानुसार श्रीहरी विष्णूंनी घेतलेल्या 10 अवतारांमधील दुसरा अवतार हा कुर्मावतार होता. म्हणजेच जगाच्या कल्याणासाठी भगवान विष्णूंनी कुर्म म्हणजेच कासवाचा अवतार धारण केला होता. देव आणि दानवांनी अमृतप्राप्तीसाठी क्षीरसागरात समुद्रमंथन केले होते. देव आणि दानवांनी मंदार पर्वताची रवी व वासुकी सर्पाची दोरी करून समुद्रमंथन केले. त्यामुळे भगवान विष्णूंनी कूर्म अवतार घेतला होता. तेव्हा भगवान विष्णूंनी मंदार पर्वताचा भार स्वतःवर घेतला होता. कासव म्हणजे श्रीहरी विष्णूंचा साक्षात कूर्म अवतार आहे. कासव हे आपल्या पिल्लांना डोळ्यातून प्रेम देऊन वाढवते. याचप्रमाणे देवाने आपल्यावर कृपादृष्टी ठेवावी ही भावना आहे. भक्तांना देवाला शरण जाण्याची प्रेरणा म्हणजे कासवाची मान नेहमी खाली वाकलेली असते, जे भक्तांना देवाला शरण जाण्याची आणि नम्रतेची शिकवण देते. कासव हे लक्ष्मीचेही प्रतीक मानले जाते. त्यामुळे मंदिरांमध्ये कासव ठेवल्याने घरात सुख समृद्धी आणि वैभव नांदते अशी मान्यता आहे. कासव हे पवित्र मानले जाते. ते मंदिराच्या गाभाऱ्यासमोर ठेवल्याने मंदिराची पवित्रता वाढते अशी धारणा आहे.
अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.